आज अतिशय धर्मवीर दोन हा या ठिकाणी त्याचं स्क्रीनिंग सुरू झालेलं आहे. स्वर्गीय श्री आनंद दिघेजी यांच्या प्रेरक जीवनावर धर्मवीर एक आणि त्यांच्याच प्रेरणेने जे नेतृत्व उभं राहिलं ते राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे. एक प्रकारे आयुष्य माहिती नव्हतं ते देखील महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वात एक राजकीय भूकंप झाला. होती की धर्मवीर दोन आला पाहिजे. आणि मी मंगेश देसाईजी, प्रवीणजी, प्रसादजी सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. प्रेक्षकांकरता आणलेला आहे आणि मला विश्वास आहे की ज्या प्रकारे प्रेक्षकांनी धर्मवीर एक हा डोक्यावर घेतला, म्हणालो की एखाद्या सिनेमातले चरित्रनायक काल्पनिक असू शकतात, पण जिथे आपण ज्यांना पाहिलंय किंवा ज्यांच्याबद्दल वाचलंय किंवा ज्यांच्याबद्दल ऐकलंय अशा प्रकारचे चरित्रनायक ज्यावेळी पडद्यावर पाहायला मिळतात त्यावेळेस लोक आपापल्या पद्धतीनं त्यांच्याशी जुळत जातात, आपापल्या अनुभवातनं जुळत जातात, आपण जे ऐकलंय त्यातनं जुळत जातात. आणि म्हणूनच लोकांची उत्कंठा होती जेव्हापासून ट्रेलर रिलीज झाला होता, टीजर रिलीज झाला होता की कधी आम्हाला हा सिनेमा पाहायला मिळतो आणि आज तो आलेला आहे. मला विश्वास आहे की लोकांना हा अतिशय मनापासून आवडेल आणि हा केवळ मनोरंजनाकरता सिनेमा नाही तर एक प्रकारे एक संघर्ष गाथा या सिनेमाच्या माध्यमातून आपण सामान्य माणसापर्यंत ती जाते आणि या संघर्षातनच खऱ्या अर्थानं लोकांना देखील प्रेरणा मिळेल हा मी विश्वास व्यक्त करतो. आणि धर्मवीर दोनच्या संपूर्ण टीमचं अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.